छत्रपती शंभूराजे इंग्लिश स्कूल kandhar या ठिकाणी mahila din व वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ रजनीताई मनोहर भोशीकर तर उद्घाटक म्हणून सौ प्रणिताताई देवरे चिखलीकर होत्या. या संस्थेच्या डायरेक्टर सौ मनीषाताई पुरुषोत्तम धोंडगे व प्रिन्सिपल फरहाना मॅडम यांनी नियोजन व उपस्थितांचे केले स सत्कार सन्मान. इंग्लिश स्कूलचे सचिव आदरणीय पुरुषोत्तम भाऊ धोंडगे यांनी स्व अनुभवातून महिला दिनाचे सांगितले महत्त्व.
चित्त असा आहे, काल mahila din होता आणि मनीषानं सांगितलं की पुरुषांनी यायचंच नाही, आम्हाला सगळ्या महिला पाहिजे. म्हणलो बाबा तुम्ही बिलकुल सगळ्या महिलांना, घरी राज्य तुमचंच, इथंही राज्य तुमचंच आणि सगळीकडे तुमचंच राज्य आहे. खऱ्या अर्थानं महिलाची ताकद जी आहे, जे काम आई करू शकते, जे काम बहीण करू शकते, जे काम पत्नी करू शकते, ही जगातली कुठलीही ताकद करू शकत नाही. ही महिलेची ताकद आहे आणि त्यांच्यामुळं या सगळ्या गोष्टी आपण बघू शकतो. आणि विशेष म्हणजे मला तर एवढा जवळून अनुभव आहे. तसं बघायला गेलं तर माझी आई शिकलेली नाही, ती चौथी पास आहे आणि बाबासारखं विशाल रूप ज्यांनी Maharashtra च्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आपला दबदबा कायम करून मराठवाड्याचा वाघ आणि प्रत्येकाला विरोधकाला थरकाप पाडण्याची ताकद ज्या माणसामध्ये होते त्या माणसाला सांभाळण्याचं काम माझ्या आईनं केलं. मग आई किती ग्रेट असेल. आणि आई कधीच बाबांनी या सगळ्या गोष्टीकडे परिवाराकडे लक्ष दिलं नाही. बाबा आपलं समाजकार्य करत गेले आणि आईनं खऱ्या अर्थानं घडवलं सगळ्याचा संस्कार, आमचा संसार, घराचा, लेकरा बाळाचा, सगळ्या शिक्षणाचा, लग्नाचा, ही सगळं जबाबदारी आईनं स्वीकारली. म्हणून महिलांपेक्षा कोणी मोठं नाही, आई हे सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून महिला दिनाचं औचित्य साधून छत्रपती शंभूराजे इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून प्राचार्य मॅडम असतील, अध्यक्ष मॅडम असतील, त्यांचा सर्व स्टाफ असेल, त्यांनी महिलांना प्राधान्य देऊन या ठिकाणी त्यांना बोलवलं आणि त्यांचा सन्मान केला. खऱ्या अर्थानं त्यांच्यामुळं आपलं अस्तित्व आहे. हे अस्तित्व आपण जोप जोपासलं पाहिजे आणि त्यांचा मान सन्मान प्रत्येक ठिकाणी, तुम्ही युपीएससी बघा, एमपीएससी बघा, मेडिकल बघा, इंजिनियर बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये माझ्या भगिनी एक नंबरला आहेत. म्हणून मुलापेक्षा मुलगी बरी, दोन्ही घरचा उद्धार करी. म्हणून माझ्या माता भगिनीला मी लाख लाख सदिच्छा देतो. त्या सर्वांना महिला दिनाच्या लाख लाख सदिच्छा. महाशिवरात्र काल झाली, त्याच्याही आपल्या सर्वांना सदिच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला आपल्या चिमुकल्याचं सगळ्याचं या ठिकाणी कार्यक्रम पाहायचा आहे, त्यांच्या कलागुणांचं दर्शन या ठिकाणी घ्यायचंय, त्याच्यात आणि तुमच्यामध्ये मी येणार नाही, म्हणून मी या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांचा एवढा चांगला कार्यक्रम आपण ऑर्गनाईज केला. मी एकदाही इथं आलो नाही, पूर्ण कार्यक्रम मनीषा आणि त्याच्या सर्व टीमनं या ठिकाणी.